सारखी उद्योगमधली, शहाजीबापू सारखी उद्योगमधली असणारी ही मंडळी आज आपल्या संग आहेत. मला सांगा, आज बाळासाहेब हजारेंचा मुलगा राहुलजी हजारे आज जी जगात काय नाही ते तेवढं त्याच्यात आहे. पण मी या मातीचं काहीतरी देणं आहे असं ते राहुलजी समजतात. मला त्यांनी इच्छा व्यक्त केली की माझ्या वडिलांना तुम्ही नगराध्यक्ष करावं, पण तुम्हाला जिथं सोंगट्या बसलेल्या त्या पद्धतीनं आम्हाला नगरसेवक केलं तरी चालेल. अगदी मोठ्या मनाने त्यांनी सांगितलं, अगदी काय काहीच बोलले नाही, फक्त आमची इच्छा आहे, पण शेवटी आम्हाला नगरसेवक करा. मी सामाजिक काम, शाळेला निधी कुठला आला पडला, मी मॉडेल शाळा बनवल्या, इथल्या लोकांचं सगळं प्रश्न काय असतील ती मी वैयक्तिक करतो. मी जरी मुंबईत उद्योगपती असेल तर मला वाटतं गावाकडल्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणीमध्ये मी आहे आणि माझा वडील या नगरपंचायतमध्ये नगरसेवक म्हणून जावावा अशी माझी इच्छा आहे. मी त्याच क्षणाला सांगितलं की बाळासाहेब, तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे, निश्चितपणाने आम्ही तुमच्या संग राहू आणि तुमच्या वडिलाला अगदी नगरपंचायतमध्ये घेण्याचं काम करू. त्याच्या.